पूर्वीच्या काळी या कहाण्या आजींच्या किंवा घरातील जाणत्या व्यक्तींच्या तोंडपाठ असायच्या आणि त्या पुढील पिढीपर्यंत पोहोचत होत्या. आता चातुर्मासाच्या पुस्तकात या कहाण्या आणि त्या वाराची व्रत वैकल्ये कशी करावी याची माहिती मिळते. आता श्रावण असल्याने श्रावणी शिवामुठीचा कहाणी जाणून घेऊया. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी, नावडतीकडे दुर्लक्ष करत असे. पुढे श्रावण मासातील पहिला सोमवार आला. ही रानात गेली. तिथे तिची नागन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना तिने विचारलं, बाई बाई कुठं जाता? त्या म्हणाला, महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठ वाहतो. तिने पुन्हा विचारले, या व्रताने काय होतं? महादेवाची कृपा होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळ होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. ती म्हणाली, मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. ती त्यांच्यासह देवळात गेली. नागन्या देवकन्या वसा म्हणू लागल्या. तिने विचारले, हा कसला वसा? त्या म्हणाल्या, आम्ही शिवामुठीचा वसा करतो. मुठभर तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिने घरून आणले. तिनं मनोभाव पूजा केली, सारा दिवस उपास केला, शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. तिच्या व्रतामुळे सास यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? तिने सांगितले, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढील सोमवारी घरची माणसं तिच्या मागं आली. तिने दर सोमवारप्रमाणे महादेवाची प्रार्थना केली. देवाची तिच्यावर कृपा झाला. नागन्या देवकन्यांचं वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं, रत्नजडिताचे खांब झाले, स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. ती पूजा करू लागली, गणफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं, देवळाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे, तिथे एक पिंडी आहे, वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तरांची कहाणी, पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे थोड्याफार फरकाने ही सोमवारची ही कथा सांगितली जाते. या कहाणीचा मूळ उद्देश अन्नदान आणि अनन्य भक्तीची शिकवण देणे हा आहे. त्यामुळे शिवामूठ ही केंद्रस्थानी ठेवत सोमवारची ही कहाणी सांगण्यात येते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.